येत आहेत ना, त्यावेळेस मला सांगा माझी यंत्रणा, आणि खूपच अडचण आली तुम्हाला तर मी स्वतः येईल, कारण ही पब्लिक न्यूसन्स आहे ना, म्हणजे कुणी अडवतं याच्यापेक्षा मार्ग काढून देणं महत्वाचं आहे. मग असं सगळ्यांनीच केलं तर ते होईल ना. तुम्ही कधी देता यंत्रणा सांगा, कारण परत दुपारनंतर पाऊस येईल. नाही नाही, आज इमिजिएट पाठवा ना, आम्ही पण आहोत इथं, तुम्हाला कोणी अडवणार नाही इथं. मी वाटलंच तर गो- ग्रामीण इथं का
ग्रामीण नाही, शहर आहे.
गोळवे साहेबांना बोलतो, पी I साहेबांना, त्यांची माणसं
पोलीस स्टेशन शहर आहे.
माझे मंडळ अधिकारी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. नंबर घ्यायचा.
अंबाजोगाई शहराच्या तथागत चौकापासून पोखरी ते थेट लातूर हायवेला जाणाऱ्या सिमेंट रस्त्यावर पावसाच्या पाण्याचा डोह साचल्याने लहान मोठ्या वाहना वाहनांना तर अडचणी येतच होत्या, मात्र या रस्त्यावरून अनेक कॉलनीत राहणाऱ्या महिला, मुली तसेच लातूरकडे जाणारी वाहने याच रस्त्याने जातात. प्रत्येक मिनिटाला वाहण्या वाहनाची ये जा असते. अशा एवढ्या वर्दळीच्या रस्त्यावर पाण्यामुळे अनेक महिला गाडीवरून पडून जखमी झाल्या. या गंभीर प्रश्नावर आज सकाळी मराठवाडा दर्पणने जनतेच्या प्रश्नाला न्याय मिळावा यासाठी बातमी दाखवली. या बातमीची गंभीर दखल केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांनी घेतली. त्यांनी सर्वात प्रथम जोगाईवाडीच्या सरपंच यांचे पती बालासाहेब दोडतल्ले यांना बोलावून घेऊन अगोदर ही समस्या का उद्भवली या संदर्भात माहिती जाणून घेऊन त्यानंतर अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांना स्वतः या घटनास्थळी जाऊन पाहणी करून प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुगा पुढाकार घ्यावा अशी सूचना केली. तहसीलदार विलास तरंगे, बालासाहेब दोडतल्लेसह जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाच्या शाखा अभियंता यांनी नेमके हे पाणी याच ठिकाणी का जमा होत आहे याची माहिती घेतली. त्यानंतर हा रस्ता बनवणाऱ्या मुख्यमंत्री सडक योजना विभागाचे उपअभियंता करीम शेख यांच्याशी चर्चा केली. तातडीने दोन तीन तासात जमा झालेल्या पाण्याला वाट मोकळी करून कशी द्यायची त्याची व्यवस्था करा. इथे आम्हाला कोणीही इथे तुम्हाला कोणीही अडवाअडवी करणार नाही. लागेल तेवढा पोलीस बंदोबस्त देण्यासंदर्भात पोलीस निरीक्षक घोळवे यांना बोललो आहे. या उपरही अडचण आली तर मला बोलवा, मी स्वतः येतो, अशा पद्धतीचे निर्देश तहसीलदार विलास तरंगे यांनी मुख्यमंत्री सडक योजनेच्या अधिकाऱ्यांना दिल्यानंतर होईल तेवढ्या शक्य तुमची यंत्रणा कामाला लावून मुख्य रस्त्यावर साचलेल्या रस्त्यावरील पाण्याला वाट मोकळी करून द्या, अशाही सूचना तहसीलदार विलास तरंगे यांनी केल्याने संध्याकाळपर्यंत या रस्त्यावरील पाणी नाहीसे होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. विशेष म्हणजे मूळ हा रस्ता जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाकडे असला तरी मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत पाच वर्षासाठी हा रस्ता देखभाल दुरुस्ती त्याच खात्याकडे असल्याने तशा सूचना देण्यात आल्या आहेत. बघूया काय होते ते. जोपर्यंत या रस्त्यावरील पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत Marathwada Darpan या प्रश्नाचा पाठपुरावा करेल एवढे मात्र नक्की.